राज्य आणि केंद्र सरकारच्या बेजबाबदार कारभाराच्या निषेधार्थ जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेसच्या वतीनं maharashtra प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात शहरातील अंबड चौफुली येथे जोरदार चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. या अनोख्या पद्धतीनं करण्यात आलेल्या आंदोलनाने जनतेचं लक्ष वेधलं आणि नीट परीक्षेचा पेपर फुटी निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य सरकारने धोक्यात आणल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र राख आणि महावीर ढक्का, राम सावंत, राम कुऱ्हाडे, शेख शकील यांच्यासह आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Jalna.
येथे काही चिखलफेक आंदोलन केलंय, काय भूमिका होती?
बघा, प्रदेश काँग्रेसच्या वतीने चिखलफेक आंदोलनाचं आवाहन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जे शेतकऱ्यावर जी एस टी लावले ते आणि नीट परीक्षामध्ये जे गडबड घोटाळा झाला त्याच्या विरोधात आम्ही करतोय आणि शासनाला आम्ही आग्रह करतो की जर तुम्ही व्यवस्थित नाही वागले तर यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करणार आहे. आमचे सेक्रेटरी सन्मान्य राजेंद्र राजजी, आमचे नगरसेवक सन्मान्य महावीर भैयाजी, सन्मान्य पिंटूजी, सन्मान्य बगरेजी, सन्मान्य दाभाडेजी, सन्मान्य पंकज गुंडाजी, आमचे अशोकजी दत्ताजी, आमचे मित्र शकील भाई आणि उपस्थित असलेले सर्व काँग्रेस प्रेमी, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ फुटाणेचा आदेश होता की चिखलफेक आंदोलन करायचं. चिखलफेक कोणासाठी करायचं, कशासाठी करायचे याचं तात्पर्य सांगणार आहे. एक तर जे जी एस टी आहे आणि ते शेतकऱ्यावर लावला, लोक म्हणतात शेतकरी कुठून लावला? अरे बाबा, जे फर्टिलायझर आहे, बियाणे आहे, त्याच्यावर तुम्ही जे जी एस टी लावला नॅचरली ते शेतकरी लागल्यासारखे आहे. त्याच्या विरोध आणि नीट परीक्षामध्ये जे होणारे जे भविष्यात डॉक्टर असेल किंवा इंजिनियर असेल, जे असेल, त्या जे मेरिटवर विद्यार्थी असतात, ज्याने आपला अठरा अठरा तास अभ्यास करून त्याने आपला घाम गाळला, त्यांना डॉक्टर न होता किंवा त्यांना मोठ्या पदावर न जाता आपल्या आपण पैसे देऊन काही लोकांना तुम्ही ते करता, त्या निषेधात आम्ही करतोय.